आज या ठिकाणी साळुंके मळ्यामध्ये भैरवनाथ मंदिराच्या सभामंडपाचं भूमिपूजन चालू झालेलं आहे आणि त्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असलेले वडगाव निंबाळकर ग्रामपंचायतीचे सरपंच श्री सुनील दत्तात्रय ढोले, त्याचप्रमाणे माजी सभापती पंचायत समिती बारामती अविनाश उर्फ बाबा शिंदे हेही या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्याचप्रमाणे ग्रामपंचायतीचे सर्व आजी माजी ग्रामपंचायत सदस्य हेही या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. तरी या सर्वांचंच आमच्या या साळुंके मळ्याच्या ग्रामस्थांच्या वतीने हार्दिक असं स्वागत करण्यात येत आहे आणि आताच हा कार्यक्रम चालू झालेला आहे. तरी सर्व ग्रामस्थांनी ताबडतोब या ठिकाणी हजर राहावे. सभा मंडपाचं भूमिपूजन तसेच आपल्या इथे मंजूर असलेला डांबरी रस्ता याचंही भूमिपूजन या ठिकाणी होत आहे. तरी सर्वांनी हजर राहावे.
आपल्या साळुंके मळा येथील काळभैरवनाथाच्या वर्धापन दिनाच्या औचित्य साधून या काळभैरवनाथ मंदिराच्या सभामंडपासाठी 20 लाख रुपयाचा निधी जो मंजूर करून आला, हा मंजूर करत असताना आजच्या वर्धापन दिनी त्याचं भूमिपूजन देखील करण्यात येत आहे. तसेच किंगरे मळा ते परांडे मळा या रस्त्यासाठी सुद्धा 20 लाख रुपयाचा या ठिकाणी निधी मंजूर करण्यात आला. या दोन्हीचं देखील भूमिपूजन आज या ठिकाणी करण्याचा योग या ग्रामपंचायतचे सर्व आमचे पदाधिकारी, सर्व ग्रामस्थ आणि पंचायत समितीचे माजी उपसभापती, तसेच परांडे मळा ते लमानेश्वर मंदिर या रस्त्याचं देखील भूमिपूजन आज आपण या ठिकाणी करणार आहोत. त्यासाठी देखील 20 लाख रुपये निधी मंजूर करण्यात आला. आदरणीय अजितदादा पवार यांच्या या सहकार्याने त्यांनी जो निधी दिला त्याबद्दल दादांचे या ठिकाणी मनपूर्वक असे आभार मानू. उर्वरित कामांसाठी सुद्धा निधी आपण मंजुरीसाठी ग्रामपंचायतने दिलेला आहे. विकास कामं करीत असताना ग्रामपंचायतने कोणताही दुजाभाव न ठेवता गावातील सर्वांगीण विकास, मग तो मळे असतील, गाव असेल, सर्वच ठिकाणी विविध प्रकारचे कामं करत करत हे आज 4.5 वर्ष झाले हा निधी आपण या ठिकाणी मंजूर केलेला आहे. याच्या आधी देखील किंगरी मळा ते परांडे मळ्यासाठी देखील 40 लाख रुपयाचा निधी मंजूर झालेला होता. किंगरी मळ्यामध्ये राहिलेलं उर्वरित भूमिगत गटारीचं देखील काम आपण लवकरच सुरू करणार आहोत. विलास साळुंकेंच्या या विलास साळुंकेंनी सांगितल्याप्रमाणे त्यांच्या साईडचं देखील ड्रेनेज आपण या नंतर आपण लवकरच सुरू करू. विशेष सांगायचं तर या मळ्यामध्ये कोणाला घर व्यवस्थित नसेल आणि घरकुलाची गरज असेल, अशा लोकांनी आपली नावं आणि प्रस्ताव लवकरात लवकर ग्रामपंचायतकडे द्यावा. तिन्ही मळ्यामधील कोणतंही घर या 5 वर्षामध्ये आपल्याला अपूर्ण ठेवायचं नाहीये. प्रत्येकाला घर झालं पाहिजे हा देखील ग्रामपंचायतचा उद्देश आहे आणि त्यासाठी लागणारी कागदपत्र याच्या 2 ते 3 दिवसामध्ये ग्रामपंचायतमध्ये द्यावीत. राहिलेली उर्वरित कामं, शिवरस्ता असेल किंवा इतर कामं मळ्यातील, ही सर्व कामं आपण मनकराई रस्ता असेल, तसेच पवार वस्ती ते मनकराई रस्ता, पेरूचा मळा ते मनकराई लोणी भापकर रस्ता असे विविध कामं आपण दादांपर्यंत पोहोचवलेली आहेत. ग्रामपंचायतने सर्व प्रस्ताव या ठिकाणी दादांच्या पर्यंत पोहोचवलेले आहेत आणि दादांनी देखील मध्यंतरी आपल्या विधानसभेच्या वेळेस वचननामा एक घेतला होता. त्या वचननाम्याच्या माध्यमातून जेवढी काम आपल्या गावातून देता येतील तेवढी सगळी कामं आम्ही ग्रामपंचायतच्या वतीने दादांपर्यंत पोहोचवलेली आहेत. आणि त्या वचननाम्याची सुरुवात आता झालेल्या DPDCच्या म्हणजे नियोजन समितीच्या मीटिंग पासून दादांनी ही जी आपली लिस्ट आहे त्या लिस्ट मधली एक एक काम आता या ठिकाणी मंजुरीसाठी घेतलेली आहेत. हे आजच्या या निमित्ताने मी सांगू इच्छितो. आपल्या सर्वांच्या सहकार्याने या विविध विकास कामांचे नक्कीच आपले गाव यापुढे चांगल्या पद्धतीची वाटचाल करेल अशी मी या ठिकाणी खात्री देतो आणि थांबतो.
आज या ठिकाणी आपल्या काळभैरवनाथ मंदिराच्या सभामंडपाच्या निमित्ताने, त्याचप्रमाणे आज आपल्या या भैरवनाथ मंदिराचा वर्धापन दिन सुद्धा या ठिकाणी साजरा होत आहे आणि या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असलेले ग्रामपंचायतीचे विद्यमान सरपंच माननीय सुनील दत्तात्रय ढोले, त्याचप्रमाणे माजी उपसभापती पंचायत समिती बारामती अविनाश बाबा शिंदे, त्याचप्रमाणे तंटामुक्तीचे अध्यक्ष श्री संजय साळवे, त्याचप्रमाणे सदस्य भोसले, ग्रामपंचायत सदस्य श्री भोसले, त्याचप्रमाणे या ठिकाणी सर्वच उपस्थित असलेले ग्रामपंचायतीचे पदाधिकारी, ग्रामपंचायत सदस्य या सर्वांचं, त्याचप्रमाणे पत्रकार बंधू सुनील जाधव यांचंही या ठिकाणी सर्व ग्रामस्थांच्या वतीने सहर्ष असं स्वागत करीत आहोत आणि हा कार्यक्रम संपला असं जाहीर करत आहोत. आणि हा कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या सर्वांचं पुन्हा एकदा आभार मानत आहोत.